हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. वर्तुळाचे गुणधर्म यामधील आपण माहिती घेत आहोत. पहा, या ठिकाणी आकृतीमध्ये एक चक्रीय चौकोन दाखवलेला आहे. ही सर्व माहिती लिहून घ्यायची आहे. तर याला चक्रीय चौकोन म्हणतात. तर चक्रीय चौकोन कशाला म्हणतात? तर ज्या चौकोनाचे सर्व शिरोबिंदू, म्हणजे चौकोनाला चार शिरोबिंदू असतात, म्हणजे चौकोनाचे चारही शिरोबिंदू जर वर्तुळावर असतील तर त्या चौकोनास चक्रीय चौकोन असं म्हणतात. आता चक्रीय चौकोनाचे काही गुणधर्म आहेत. आता चौकोन म्हणलं की चौकोनाच्या चारही कोनांची बेरीज 360 अंश असते. तशा पद्धतीनं चक्रीय चौकोनाच्या देखील चारही कोनांची बेरीज 360 अंश असते. आणि चक्रीय चौकोनाचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म, चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनांची बेरीज 180 अंश असते. सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन. म्हणजे या आकृतीमध्ये जर पाहिलं तर अँगल BAD, angle BAD आणि अँगल BAD आणि अँगल BCD, BCD हे जे अँगल आहेत या अँगलच्या मापांची बेरीज 180 अंश असते. म्हणजे यांची बेरीज येणार आहे 180 अंश. हा नियम झाला. म्हणजे ते 180 अंश बेरीज येते म्हणजे ते कसे आहेत? पूरक कोन. याला दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणतो? पूरक कोन. चक्रीय चौकोन याच्या समोरासमोरील कोन हे एकमेकाचे पूरक कोन असतात. दुसरी पूरक कोनाची जोडी कोणती होईल? दुसरी पहा, angle ABC, angle ABC plus angle ADC, ADC हे जे अँगल आहेत यांची बेरीज 180 अंश आहे. म्हणजे हे दोन्ही अँगल परस्पराचे पूरक कोन आहेत. तर आता या ठिकाणी आपल्याला केवळ दोन अँगल दिले तर त्यावरून आपल्याला चक्रीय चौकोनाच्या चारही कोनांची माप या गुणधर्माने काढता येतात. आता चक्रीय चौकोनामध्ये आता उदाहरणार्थ पहा, या ठिकाणी आकृतीवरती बी आहे आणि या ठिकाणी डी आहे.
आता त्याच्या समोरचा जो कंस आहे, आता अँगल BAD 100 अंशाचा असेल तर त्याच्या समोरील कंसाचं माप किती अंशाचं असेल?
कुठला बघते?
हा संपूर्ण कंस आहे, हा जो दाखवलेला आहे पुढे, हा कंस संपूर्ण वर्तुळ 360 अंशाचं असतं.
कुठला ससंदा लागतो त्याचं सस्पेन्स.
आणि हा परिघीय कोन आहे, परिघीय कोन हा कंसाच्या निम्मा असतो, म्हणजे या कंसाचं माप येणार आहे 200 अंशाचं. म्हणजे कंस BCD याचं माप येणार आहे 200 अंश. आता याच्या समोरचा जो कंस आहे तो कंस पहा, याच्या समोरचा कंस कंस BAD, हा कंस कितीचा असणार आहे? संपूर्ण वर्तुळ 360 अंशाचं असतं. जर हा 200 अंशाचा कंस असेल तर कंस BAD 160 अंशाचा कंस असणार आहे.
आमच्या
म्हणजे या ठिकाणी आपल्याला केवळ याच्यावरून सर्व काढता येतं.
आणि ती एक आणि ती एक गोष्ट ते दोर सोडून
म्हणजे आपल्याला वर्तुळ माहिती आहे 360 अंशाचं असतं आणि मग 360 अंशाच्या वर्तुळामध्ये आपल्याला यावरून कंसाची मापं काढता येतात.
ना असं पायात
कंसाच्या मापावरून आपल्याला परिघीय कोनांची मापं काढता येतात आणि या पद्धतीनं चौकोनाच्या चारही कोनांची मापं आपल्याला काढता येतात. तर या आकृतीमध्ये हा जो चक्रीय चौकोन आहे त्याच्यामध्ये अँगल ए आणि अँगल सी, अँगल एचं माप 100 अंश दिलेलं आहे आणि अँगल सीचं माप 80 अंश दिलेलं आहे. या दोघांची बेरीज 180 असते. तर अँगल बी आणि अँगल डी याच्याही मापाची बेरीज 180 अंश असते. अँगल बीचं माप दिलेलं आहे 110, अँगल डीचं माप दिलेलं आहे 70, 110 अधिक 70 180 अंश. म्हणजेच चक्रीय चौकोनामध्ये सम्मुख कोन म्हणजे समोरासमोरील कोन यांची बेरीज 180 अंश असते. या नियमावरून आपल्याला बऱ्याच गोष्टी, बरीच गणितं, बरेच प्रश्न आपल्याला सोडवता येतात.
मोठ्याच नावावर ना.
मी या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे, चक्रीय चौकोन कशाला म्हणतात की कोणत्याही एका वर्तुळाच्या वर्तुळाच्या परिघावर जर चौकोनाचे सर्व शिरोबिंदू असतील तर त्या चौकोनाला चक्रीय चौकोन असे म्हणतात. आणि चक्रीय चौकोनामध्ये सम्मुख कोनांची बेरीज 180 अंश असते. याचाच अर्थ चक्रीय चौकोनामध्ये समोरासमोरील कोन हे परस्परांचे पूरक कोन असतात. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन.